तुम्ही फोन करून बघा काय म्हणतो. हवा म्हणतो तुम्हाला.
आपल्या भारताचे माजी पंतप्रधान atal bihari vajpayee यांची 97वी जयंती आहे, जी भारतभर अत्यंत उत्साहात साजरी होत आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व बूथवर, म्हणजे आपण जसं आज या जरगनगर शक्ती केंद्र आणि बूथवर एकत्र जमून ही जयंती करायला लागलोय, तसंच संपूर्ण भारतभर नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहा यांनी असं ठरवलं की सर्व जनतेला बरोबर घेऊन ही जयंती करावी. आणि म्हणून कवी मनाचे atal bihari vajpayee, संसदेत अत्यंत चांगले विचार मांडणारे atal bihari vajpayee आणि मानवी मनाच्या पुढं विचार करणारे, म्हणजे हे विरोधक जे आहेत ते शत्रू नाही, आपले विरोधक आहेत आणि त्यांना सुद्धा सामावून घेऊन आपण काम केलं पाहिजे, असं atal bihari vajpayee यांचं मत होतं. ते इतकं वर्तन त्यांचं चांगलं असायचं की विरोधी पक्षसुद्धा त्यांना मानत होते. ज्यावेळी परराष्ट्र धोरण ठरवायची वेळ आली.